नांदणी मधील विहरीने घेतले दोन बळी, यश हातगीने या बालकाचा बुडून मृत्यू, त्याचा मृतदेह बाहेर काढणाऱ्या संतोष झुटाळवर काळाची झडप. रविवारच्या दिवसानं नांदणी आणि टाकवडेवर शोककळा आणली. एक शाळकरी दहावीतील मुलगा नांदणीतील विहिरीत पोहण्यासाठी गेला होता. चार ते पाच मित्रांच्या बरोबर तो पोहला, पण विहिरीच्या वरती आल्यानंतर परत त्याला काळाने बोलावून घेतलं आणि यातच यशचा बुडून मृत्यू झाला. रवींद्र हातगिने यांचा मुलगा यश आपल्या चार ते पाच मित्रांसमवेत आर एस पाटील यांच्या शेतातील विहिरीत पोहण्यासाठी गेला. दुपारी बाराच्या दरम्यान हे पोहत असताना यश आणि त्याचे मित्र आंघोळ संपवून कपड्याच्या दिशेने आले. पुन्हा यशने एक उसळी मारतो म्हणून विहिरीत कोच उडी घेतली आणि तो परत पुन्हा पाण्यातून वरती आला नाही. त्यामुळे त्याच्या मित्रांनी शोधाशोध सुरू केली. यशचे वडील रवींद्र यांना ही माहिती त्यांच्या मित्रांनी दिली. रवींद्र हातगिने आणि गावातील काही ग्रामस्थ या विहिरीच्या दिशेने निघाले. ग्रामस्थांनी शोधाशोध सुरू केली. शिरोळ पोलीस ठाण्याचे दोन पोलीसही दाखल झाले. औरवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्सला बोलावण्यात आलं आणि याच दरम्यान टाकवडे येथील संतोष झुटाळ वय वर्ष पस्तीस या तरुणालाही बोलवण्यात आलं आणि यशला पाण्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न झाला. संतोष झुटाळ दोन वेळा विहिरीत गेले. विहिरीची खोली चाळीस फुटाची असा अंदाज उपस्थितांना त्यांनी दिला असं सांगण्यात आलं. लोक म्हणत होते संतोषने अंदाज दिल्यानंतर कॅमेरामॅनला बोलवण्यात आलं. विहिरीतील कॅम विहिरीत कॅमेरा सोडण्यात आला असंही आम्हाला लोकांनी सांगितलं. चित्र टीव्हीवर दिसल्यानंतर संतोष तीन सहकाऱ्यांच्या समवेत पुन्हा विहिरीत शोधण्यासाठी गेला. त्यानं यशला विहिरीच्या तळापासून घेतलं आणि तो पाण्याच्या वरच्या बाजूला दिसला. यशचा मृतदेह वरती घेऊन काही लोक येत होते आणि या दरम्यानच्या कालावधीत संतोष झुटाळ बुडाला. त्याला वाचवण्याचा प्रयत्न सुरू झाला. शिरोळ पोलिसांनीही पाण्यात उडी घेतली. इतर सहकाऱ्यांनीही पाण्यात उडी मारली, पण संतोषला वाचवण्यात कोणालाच यश आलं नाही. संतोष झुटाळला शोधण्यासाठी विहिरीत कॅमेरे टाकण्यात आले, पण तो टीव्हीत दिसत नाही असं सांगण्यात आलं. त्यामुळे गळ टाकण्यात आला आणि पस्तीस वर्षीय संतोष झुटाळचा मृतदेह वर काढण्यात आला. यश आणि संतोष या दोघांच्या मित्रपरिवाराने अगदी हंबरडा फोडला होता. ओक्साबोक्सी सगळेच रडत होते. नांदणीतील विहिरीनं रविवारी दोन बळी घेतले. टाकवडे आणि नांदणीत या दोन गावात सध्या शोककळा पसरली आहे. MAHANKARYA NEWSसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.